तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
प्रहार संघटनेकडून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बैलगाडी घेऊन शेवाळी फाटा महामार्ग चक्काजाम आंदोलन केले. जनराज्य न्यूज नेटवर्क, साक्री. आज रोजी शेतकरी नेते माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांनी संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर चक्काजाम आंदोलन पुकारले होते. त्या अनुषंगाने महामार्ग 6 शेवाळी फाट्यावर बैलगाडी व शेतकऱ्यांना घेऊन प्रहार सैनिकांनी शेतकऱ्यांसोबत घोषणाबाजी करत आंदोलन केले. यावेळी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी याची देखील मागणी केली आणि तसेच 2024 विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिलेले होते. मात्र दोन अधिवेशन उलटूनही कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी चत्कार शब्द अधिवेशनात मांडला नाही. सन्माननीय शेतकरी नेते बच्चूभाऊ कडू यांनी सातत्याने 7 दिवस उपोषण केले, पदयात्रा काढली, आमदारांच्या निवासस्थानी टेंबे आंदोलन केले. तरी देखील सरकार शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करायला तयार नाहीत. त्या अनुषंगाने आज शेवाळी फाटा महामार्ग चक्काजाम आंदोलन करावे लागले. जोपर्यंत सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी व अन्य मागण्या पूर्ण होत नाही, तोपर्यंत प्रहार संघटनेकडून शेतकऱ्यांच्या हितासाठी लढा सुरू राहील. यावेळी तहसीलदार साहेबराव सोनवणे, पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांनी विनंती केल्यानंतर आंदोलनाची दखल घेतल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी प्रहार संघटनेचे सर्व पदाधिकारी, शेतकरी, दिव्यांग बांधव व कार्यकर्ते खालीलप्रमाणे उपस्थित होते. प्रहारचे जयेश बावा, संजय पाटील, योगेश जाधव, दीपक जाधव, शशिकांत अहिरराव, नाना शेलार, कैलास भदाणे, सोमनाथ सूर्यवंशी, राहुल नांद्रे, राहुल गवळे, युवराज मराठे, प्रदीप सोनवणे, राजू भदाने, हेमंत सोनवणे, शरद सोनवणे, मंदार ठाकरे, प्रकाश शेवाळे, देविदास भामरे, मधुकर शेवाळे, अविनाश ठाकरे, धुळू लकडे, जाकीर पिंजारी, दगा वाघ, सुलताना फकीर इत्यादी उपस्थित होते.
आज नॅशनल हायवे नंबर 6 शेवाळी फाटा साक्री येथे दिनांक 24/7/2024 रोजी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तसेच प्रहार दिव्यांग क्रांती संघटनाच्या वतीने आणि तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या वतीने आज संपूर्ण महाराष्ट्रभर माननीय बच्चूभाऊ कडू यांनी जो चक्काजाम आंदोलन पुकारलेलं होतं, त्या त्या आंदोलनानिमित्त आम्ही सर्व शेतकरी बांधव, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आम्ही एकत्र आलो होतो. शेवाळी फाटा येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शेतकरी बांधवांचा सातबारा हा सरकारमध्ये येण्याआधीच की बुवा आम्ही आमचं सरकार जर आलं बीजेपीचं आणि महायुतीचं, तर आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा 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 करू असं माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर केलं होतं. ते अद्याप जवळजवळ आता 9 ते 10 महिने होत आले सरकारला, पण अद्यापही सरकारला जाग आलेली नाही. या त्यांना जाग आणण्यासाठी माननीय बच्चूभाऊ कडू यांनी जो पूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन पुकारलेलं होतं, त्या निमित्ताने आम्ही सर्व एकत्र आलोय. शेतकरी बांधवांच्या शेतीमालाला हमीभाव हा मिळालाच पाहिजे. दिव्यांग बांधवांना महिना 6,000 रुपये हा मिळालाच पाहिजे आणि शेतकरी बांधवांचं जेवढं थकीत कर्ज बाकी आहे ते संपूर्ण सातबारा कोरा करून शेतकरी बांधवांना दिलासा दिला गेला पाहिजे. शेतकरी बांधवांच्या अवकाळी पाऊस असेल, पिकाचं शेतमालाचं नुकसान असेल, परत कांद्याला केवढी मोल भाव मिळत आहे, आम्ही काढणी तर कापणीपर्यंत जो खर्च आहे तो शेतकरी बांधवांना न परवडणारा आहे. म्हणून कांद्याला पण जवळजवळ सरकारने हमीभाव जाहीर करायला पाहिजे किंवा 500 रुपये, आता जो कांदा जातोय 800 ते 900 हजार रुपये कांदा जातोय, मातीमोल भावाने कांदा जातोय. का भाव नसल्यामुळे शेतकरी बांधवांचा कांदा चाळीत सडत आहे, एकदम घाण वास येतोय. म्हणजे जे त्यांनी उत्पादन खर्च आहे तो सुद्धा निघेना असं झालेलं आहे. म्हणून कांद्याला कमीत कमी 500 ते 800 रुपये हे अनुदान जाहीर करायला पाहिजे आणि शेतकरी बांधवांचा सातबारा हा कोरा करायला पाहिजे. या निमित्ताने आम्ही सर्वजण आज पदाधिकारी शेवाळी फाटा येथे चक्काजाम आंदोलन करून आम्ही आंदोलन सक्सेसफुल केलेलं आहे. सर्व कार्यकर्त्यांचे, शेतकरी बांधवांचे आम्ही आभार मानतो आणि आमचे बच्चूभाऊ कडू यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर हे चळवळ नसून, हे आंदोलन नसून ही चळवळ आहे. एवढे बोलून दोन शब्द थांबवतो.